मित्रांनो, आपण बजेटला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेल समजून घेणार आहे. यामध्ये मी सर्व मुद्द्यांना एकत्रित केलेलं आहे. मित्रांनो, कधी हा व्हिडिओ तुम्ही नीट समजून घेतला तर तुम्हाला बजेटच्या रिगार्डिंग कोणताही दुसरा व्हिडिओ पाहायची गरज नाही आहे. इथे तुमच्यासमोर जितकेही पॉईंट दिसत आहे मित्रांनो, तेवढ्या सर्व पॉईंटला आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. कधी तुम्ही ऑप्शन बायर आहे, ऑप्शन सेलर आहे, तर तुम्हाला कोणकोणत्या स्ट्रॅटर्जी फॉलो करायला हवं की जेणेकरून तुम्ही बजेट डेच्या दिवशी मार्केटशी डील करू शकतात. बेसिकपासून सुरुवात करणार आहे मित्रांनो. डेट आणि टाइमला पहिले समजून घेणार आहोत. बजेट कशा प्रकारे सुरू होतो, जोही trading टाइम असतो त्यामध्ये कोणकोणत्या टायमाला काय काय होण्याची शक्यता आहे टाइम वाईज, कारण त्या दिवशी वेगवेगळे टायमामधले झोन आहे मित्रांनो की वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होत असतात. म्हणजे मार्केटमध्ये व्होलालिटी केव्हा असते, मार्केट केव्हा शांत किंवा एका डायरेक्शनला स्लोली अँड स्टडी जायला लागतं, तो सुद्धा आपण टाइम पाहणार आहोत. त्यानंतर कोणत्या टायमाला ऑप्शन बाईंग प्रेफर करायला हवी किंवा कोणत्या टायमाला ऑप्शन सेलिंग प्रेफर करायला हवी, स्पेशल टाइम झोन काय असणार आहे, एफ एम कॅन्डल कशी पकडायची. एफ एम कॅन्डल म्हणजे काय, फायनान्स मिनिस्टर कॅन्डल, ती कॅन्डल फार महत्त्वाची मित्रांनो, त्याचाही डिस्कशन आपण करणार आहोत. आणि मित्रांनो, आपण आहे ना पास्ट डेटाचा सुद्धा अनालिसिस करणार आहे. दोन हजार एकोणीस पर्यंतचा डेटा आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला कपिल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Marathi money चॅनलवरचा बजेट स्पेशल व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण काय समजून घेणार आहे, डेट आणि टायमिंग काय राहणार आहे बजेटच्या दिवसाचा, आणि त्याला आपल्या फायनान्स मिनिस्टर ह्या पेश करणार आहे.
तेवीस जुलैला.
अकरा वाजेनंतर बजेटला सुरुवात होते. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, आपलं मार्केट आहे ना सव्वा नऊ वाजता ओपन होतो, पण सव्वा नऊ ते अकरा वाजेपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला जास्ती काही करायला राहत नाही, कारण सगळेजण बजेटचा वेट करत असतात. अकराच्या आसपास स्पीच चालू होते आणि साधारणपणे ती दोन ते तीन तासा इतकी असते, पण दोन ते तीन तासाची पीच ही पूर्णपणे मार्केटला इम्पॉर्टंट नसते. मार्केट आहे ना काही ठराविक गोष्टींनाच फोकस करत असतं. जेव्हाही मार्केट चालू असतं आणि पीच सुद्धा चालू असतं तर तिच्यामधले आपल्याला दोन सेक्शन पाहायला मिळतात मित्रांनो. एक इंट्राडेसाठी की आपल्याला त्यामध्ये काही ठराविक गोष्टींवर मार्केट लगेच रिॲक्शन देताना दिसत असतं आणि त्या ठराविक गोष्टी एक दहा ते पंधरा मिनिटाच्या असतात मित्रांनो, आणि मार्केटचा एंडिंगचा टाईम आणि त्यानंतरच्या टायमाची रिॲक्शन ही जवळपास पाच ते सहा दिवस राहते. का राहते? कारण पूर्णपणे पीच संपून गेल्यानंतर पूर्ण फायनान्स मिनिस्टरने दिलेल्या भाषणामधलं ॲनालिस केलं जातं आणि त्या ॲनालिसनुसार मग मार्केट येत्या काही दिवसांवर रिॲक्शन देत असतं. आणि इंट्राडेसाठी मित्रांनो सुरुवातीचे ना तीस ते चाळीस मिनिटं हे सर्वात महत्त्वाचे असतात आणि तेवढे तुम्ही समजून घेतलं तर इंट्राडेसाठी आपलं त्या दिवसापुरताचं आपलं काम झालेलं आहे. कशी काय मोमेंटम होणार आहे ते पण आपण सर्व पाहणारच आहोत मित्रांनो. आपण ट्रिगर पॉईंटबद्दल बोलून घेऊ. सर्वात पहिला ट्रिगर पॉईंट काय असेल मित्रांनो? टॅक्सेस. तुम्हाला माहिती आहे टॅक्सेसच्या रिगार्डिंग कोणतीही न्यूज कधी आली याचा इम्पॅक्ट मार्केटवर सुद्धा पडणार आहे. मार्केट जनरली शांत राहील. जेव्हाही टॅक्सेसची सुरुवात होईल ना मित्रांनो, तेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला स्पाईक पाहायला भेटेल. ह्या टॅक्सेसमध्ये पण दोन टॅक्सेस सर्वात महत्त्वाचे आहेत. ते कोणते? तर पहिला आहे कॉर्पोरेट टॅक्स, म्हणजे काय तर कंपन्यांच्या रिगार्डिंग टॅक्सेस. दोन हजार एकवीसमध्ये ह्या टॅक्सेसमध्ये खूप मोठी सूट देण्यात आली होती, तर एक मोठी मोमेंटम आली होती. आपण बॅक टेस्टिंगमध्ये ते पाहणारच आहोत. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा आहे tax and charges regarding to stock market. म्हणजे आपण इथे ना वेगवेगळ्या स्वरूपाचे टॅक्स भरत असता मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही पण तुमचं कधी ट्रान्झॅक्शन पाहिलं तर त्यामध्ये तुम्ही प्रत्येक ट्रेडमध्ये किती वेगवेगळ्या स्वरूपाचे टॅक्सेस इथे पेड करत असतात. तर ट्रेडरचा टॅक्स, ट्रेडिंगचा टॅक्स किंवा स्टॉक मार्केटचा ओव्हरऑल टॅक्समध्ये थोडंसंही चेंजेस होताना दिसलं तर इथे सुद्धा आपल्याला मोठा स्पाईक पाहायला मिळणार आहे मित्रांनो. का? कारण सर्व ट्रेडर आहे मित्रांनो, तुम्ही आपण, आपल्याला डायरेक्ट इफेक्ट होणार आहे त्या गोष्टीचा, त्यामुळे ना इथे वाईल्ड रिॲक्शन आपल्याला पाहायला मिळते. आपल्यावरच ती डायरेक्ट इफेक्ट करणार आहे. कधी चांगली न्यूज असेल तर आपण तर बाय करणारच आहेत आणि कधी ती खराब असेल तर आपण आहे ते सेल करायला सुरुवात करणार आहोत. आताच मागे सतराशे पॉईंट पडलं होतं मित्रांनो मार्केट. का पडलं होतं? सेबीचा एक सिम्पल रूल आला होता. तर सेबीचा एक रूल इतकं मोठं सेलिंग ट्रिगर करू शकतो, तर इथे तर डायरेक्ट शेअर मार्केटवर किंवा ट्रेडरवर टॅक्सेस कधी कमी जास्ती झाले तर यामध्ये सुद्धा आपल्याला मोठी मोमेंटम पाहायला मिळणार आहे. तर या दोन्ही पॉईंटवर आपल्याला लक्ष ठेवायचं, हे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे ट्रिगर पॉईंट असणार आहे. तर चला तर आता आपण आपल्या पुढच्या पॉईंटकडे जाऊयात. तर तो आहे मित्रांनो ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंग. आता आपल्याला ऑप्शन बाईंग केव्हा करायची किंवा ऑप्शन सेलिंग केव्हा करायची, तर मित्रांनो हे डिपेंड करतं झोनवर, टाईम झोनवर. इंट्राडेमध्ये कशा प्रकारे बिहेवियर करतोय चार्ट. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही दोन्ही करू शकता. तुमच्याकडे कधी पैसा आहे, पण तुमच्याकडे कधी पैसा नाही तर ऑप्शन बाईंग करायची. पण ऑप्शन बाईंग केव्हा करायची आपल्याला तो टाईम झोन सर्वात महत्त्वाचा आहे. तर आपण टाईम झोनला समजून घेऊयात मित्रांनो. तर आपल्याला Budget Dayला या तीन टाईम सेशनमध्ये डिवाइड करायचं आहे, साडेनऊ ते साडेतीन मधल्या. आणि ह्या तिन्ही पार्टमधले जे रिॲक्शन आहे ना मित्रांनो, हे आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तो मित्रांनो हा पहिला तो झोन आहे ना, त्याला आपण प्री बजेट म्हणतो, कारण इथे अजून पीच सुरू झालेली नाही आहे. इथे बाय करायचं का सेल आपण हे डिस्कस करणार आहे. पण आता पुढचा जो टाइम आहे मित्रांनो अकरा वाजेपासून दीड वाजेपर्यंतचा, तर हा जो झोन आहे तर यामध्ये पीच सुरू होणार. एक्झॅक्टली अकरा वाजता होणार नाही, थोडीशी ती पुढे सरकू शकते, पण आपण एक टाइम पिरियड ठेवलेला आहे. तर या इथे लाईव्ह बजेट चालू झालेला असतो आणि तशी पिचमधनं काही ट्रिगर पॉईंट येतात तर तिच्यावर लगेच मार्केट रिॲक्शन द्यायला सुरुवात करतं आणि हे रिॲक्शन दोन्ही साईडचे असू शकतात मित्रांनो. आणि यामध्ये एफ एम कॅन्डल बनते. एफ एम कॅन्डलला काय म्हटलं जातं मित्रांनो? फायनान्स मिनिस्टर कॅन्डल, की जी एक दोन पर्सेंटची सुद्धा बनेल, म्हणजे एक सिंगल कॅन्डल सुद्धा एवढी मोठी तुम्हाला इथे पाहायला मिळू शकते ट्रिगर पॉईंटवर रिॲक्ट करण्यासाठी, की जे आपण डिस्कस केलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही नवीन ट्रिगर पॉईंट आले तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण शेअर करत असतो मित्रांनो. तुम्हाला हवं तर तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आपण आपल्या चॅनलवर पण शेअर करूयात, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तो तिसरा झोन आहे मित्रांनो, तो पोस्ट बजेटचा टायमिंग आहे, म्हणजे इथे पूर्णपणे बजेट आपला संपलेला आहे आणि आता इथली रिॲक्शन ही टोटली डिफरन्स असणार आहे. आता हे तिन्ही सेशन वेगवेगळे का बरं आहे? तर हे तिन्ही सेशन आहे मित्रांनो, हे दोन कारणांमुळे वेगवेगळे आहेत. पहिलं रिझन आहे मार्केटमध्ये व्होलॅलिटी आणि बजेटवरची रिॲक्शनमुळे, आणि दुसरं रिझन आहे I V. I V एक अशी गोष्ट आहे मित्रांनो, ती ऑप्शनचे प्रीमियम हे जलद गतीने वरती खाली करत असते. तर मित्रांनो, प्रीमियमचा इम्पॅक्ट आणि बजेटची व्होलॅलिटी ह्या दोन्ही एकत्र होऊन मार्केट त्या दिवशी खूप मोठी रिॲक्शन देत असतं. आता सर्वात प्रथम आपण व्होलॅलिटीला समजून घेऊयात. तर पहिला टाइम झोनमध्ये मित्रांनो व्होलॅलिटी ही लेस असते, म्हणजे एक तर ते मार्केट साईडवेज राहील, नाही तर एका रेंजमध्ये राहण्याची शक्यता असते आणि यामध्ये कोणतंही डायरेक्शन मोमेंटम इथे मिळत नाही मित्रांनो. आणि हे जेव्हा आपण बॅक टेस्ट करणार आहे तेव्हा मी तुम्हाला यामध्ये इन डिटेल समजावूनच दाखवणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला ती रेंज वाटत असेल ना, ती लहान असेल, तर तसंही नाही मित्रांनो, बजेटच्या दिवसाची रेंज सुद्धा ही मोठी असते. मोठ्या पॉईंटमध्ये सुद्धा मार्केट खालीवर जाऊ शकतं. व्होलॅलिटी ही इथे जास्ती असेल इतर डेच्या कम्पॅरिझनमध्ये. आपला जो दुसरा सेशन आहे ना मित्रांनो, हिच्यात सर्वात जास्ती व्होलॅलिटी आपल्याला पाहायला मिळते, एकदम दाबून इथे व्होलॅलिटी आपल्याला दिसत असते. तर लाईव्ह पिचमध्ये सर्वात जास्त व्होलॅलिटी इथे पीकला असणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही व्होलॅलिटी एक डायरेक्शन मोमेंटममध्ये राहू शकते का? तर पहा मित्रांनो, असा एखादा पॉईंट कधी आला बजेटमध्ये की तो मार्केटला वन साइडेड घेऊ शकतो, तर तेव्हा ती डायरेक्शन राहू शकते, पण त्याची कोणतीच गॅरंटी नाही आहे. असं होऊ शकतो की एक दोन पर्सेंटची मोमेंटम येईल, पण त्यानंतर तीन चार पर्सेंटचा फॉलसुद्धा येऊ शकतो. तर व्होलॅलिटीची एक्सपेक्टेशन ठेवा, पण डायरेक्शन व्होलॅलिटीची एक्सपेक्टेशन ठेवू नका. तर याला कशा प्रकारे डील करायचं, तुम्ही एखादा ऑप्शन घेतलंय आणि तुमच्या साईडला जातंय तर ठीकच आहे, पण त्याला लगेच स्ट्रिक्टली ट्रेल करायला शिका मित्रांनो. कधी रिव्हर्सल येतंय तर प्रॉफिट बुक करा, लहान प्रॉफिट बुक करा, कॉस्ट टू कॉस्ट निघा, नाही तर स्टॉप लॉसने नक्कीच निघायचं. इथच्या दिवशी कोणतंही ऑप्शन होल्ड करून ठेवायचं नाही आहे. आता पुढचा जो टाइम झोन आहे मित्रांनो, याच्यामध्ये व्होलॅटिलिटी कमी होऊन जाईल, म्हणजे स्पाइक जे मार्केटमध्ये येतात ना ते आता कमी होऊन जाणार आहे. व्होलॅटिलिटी म्हणजे काय, एखादी ग्रीन कॅन्डल बनली आणि सेमच रेड कॅन्डल परत बनली, हे असं होणं आता कमी होऊन जाणार आहे ह्या टाइम झोनमध्ये. तर या टायमामध्ये आपल्याला मोठी मोमेंटम मिळेल का नाही मिळेल हे कशावरनं समजेल, जेव्हा पीच चालू होती त्या टायमाला मार्केटने कशा प्रकारचा बेस इथे तयार केलेला आहे त्यावरनं. तर पीचमध्ये काहीतरी चांगली गोष्ट आली आणि एक दीड वाजेनंतर मार्केट हे वरती जायला लागलं तर ते वरतीच जाणं प्रेफर करेल. आणि त्याचप्रमाणे कधी एखादी निगेटिव्ह न्यूज आलेली आहे आणि मार्केट दीड दोनच्या दरम्यान खाली यायला सुरुवात झाली तर ते खालीच यायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि कोणतीच मोठी अनाउन्समेंट कधी नाही आली ना मित्रांनो तर हे साईडवेज पण होऊन जाईल, कारण हा तुम्हाला मी पहिले सांगितलेलं इंटरिम बजेट आहे. पहा मोमेंटम तर राहणारच आहे, पण जे एक्सपेक्टेशन राहील आपलं की मोठमोठ्या कॅन्डल बनायला हव्या तीन चार पाच पर्सेंटच्या, तर तेवढं काही होणार नाही. दोन एक पर्सेंट दोन एक पर्सेंट पण खूप मोठी कॅन्डल असते मित्रांनो. तर त्या स्वरूपाचं आपल्याला इथे पाहायला मिळू शकतं. तर ह्या टाईम झोनला आपण कधी समजून घ्यायचा प्रयत्न केला तर पहिल्या टाईम झोनमध्ये व्होलॅटिलिटी कमी असणार आहे, सेकंड टाईम झोनमध्ये व्होलॅटिलिटी सर्वात जास्ती असणार आहे आणि थर्ड टाईम झोनमध्ये व्होलॅटिलिटी डिपेंड करेल की सेकंड टाईम झोनमध्ये कशा प्रकारे मार्केट रिॲक्ट झालेलं आहे त्यानुसार. एवढं समजल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की कुठे आपल्याला ऑप्शन बाईंग करणं फायद्याचं आहे किंवा कुठे आपल्याला ऑप्शन सेलिंग करणं फायद्याचं आहे? तर मित्रांनो हा जो मधला सेशन आहे जेव्हा पेज चालू असते तिथे ऑप्शन बाईंग करणं आपण प्रेफर करू शकतो मित्रांनो. आणि त्याच्या पहिले कधी तुम्हाला टाईम झोनमध्ये पाहायचं आहे तर तुम्ही इथे तयारी करू शकता ऑप्शन बाईंगची, पण ऑप्शन बाईंग आपल्याला पीच चालू झाल्यानंतरच घ्यायची. पण सर्वात प्रथम मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे की व्होलॅटिलिटी जास्ती असणार आहे तर आपण त्याला ट्रेल करायला शिकायला हवं प्रॉफिटमध्ये आल्यानंतर, किंवा स्टॉप लॉस तर आपल्याला त्या दिवशी स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे मित्रांनो, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. तर पहिल्या टाईम झोनमध्ये तुम्ही कधी हिरो झिरोसाठी कॉल पुट बाय करता आहात तर ते पण आपण पुढे जाऊन डिस्कस करणार. तर जेही बिगनर ट्रेडर असतील, माझं तर म्हणणं आहे की त्यांनी एक एकच लॉट घ्यायला हवं, जास्ती तुम्ही इथे लॉट बाय करायचे नाही, because हे शिकण्यासाठी करा मित्रांनो. तो दिवस पैसा कमवण्याच्या उद्देशाने नवीन बिगनर जे ट्रेडर आहे त्यांनी पाहू नका. त्या मोठ्या डेला आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते पहा. आपल्याला पैसा कमवण्याचे भरपूर सेशन पुढे पण मिळणार आहे. तोच एक दिवस नाही की त्याच दिवशी आपल्याला आपली पूर्ण रक्कम लावायची आणि मोठा प्रॉफिट इथे अर्न करायचा आहे. शिकण्यासाठी ट्रेड करा, ना की पैसा कमवण्यासाठी. कारण तुम्हाला एवढ्या मोठ्या डेला कधी तुम्ही बेअर करून गेला, सहन करून गेला, त्याला समजून गेलात तर तुम्हाला इतर दिवसाचं मार्केट हे खूप इझी जाणार आहे. ही माझी तुम्हाला पर्सनल रिक्वेस्ट आहे. आणि जे ऑप्शन सेलर आहे ते पहिल्या झोनमध्ये ऑप्शन सेल करू शकतात, कारण मार्केट एका रेंज बाउंडमध्ये असेल आणि पीच चालू होण्याच्या पहिले त्यांनी आपल्या पोझिशन स्क्वेअर अप करून घ्यायला हव्या किंवा स्टॉप लॉस ट्रेल करायला हव्या. पण जेव्हा पीच चालू असते तेव्हा ऑप्शन सेल करणं हे इतकं काही खास नाही मित्रांनो. यामध्ये खूप मोठे स्पाईक होतात, त्यामुळे लॉस होण्याची जास्ती शक्यता आहे. तर इथे बाईंग करणंच प्रेफर करायला हवं. आणि जो पुढचा टाईम आहे मित्रांनो दीड वाजेपासून साडेतीन वाजेपर्यंत, तर इथे ऑप्शन सेलिंग करायला हवी. का करायला हवी? पहिला मुद्दा एक्सपायरी आहे, एक तुम्हाला डायरेक्शन भेटायची जास्ती शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला टाईम डिकेचा सुद्धा या ठिकाणी फायदा मिळणार आहे. तर इथे तुम्ही बिनधास्त ऑप्शन सेलिंग करू शकतात. आणि तुमची काही पहिल्यापासूनचे पोझिशन कधी असल्या तर तुम्ही ह्या झोनमध्ये त्या बुक करायलाही सुरुवात करू शकता. स्कॅल्प करत असले तर तेही बुक करायला सुरुवात करू शकतात आणि पोझिशनल इथे ट्रेड घ्यायला पण तुम्ही सुरुवात करू शकतात. आणि ऑप्शन सेलिंग करणं का इथे प्रेफर करतो, तर एक आहे ना ऑप्शन ग्रीक आहे मित्रांनो I V, तर त्याला समजणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आय व्हीवर एक आपण डेडिकेट व्हिडिओ आहे मित्रांनो आपला ऑप्शन ग्रीकमध्ये, तर त्यामध्ये इन डिटेल समजवलेलं आहे, तर तो तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहून घ्या की जेणेकरून तुमची क्लिअरिटी अजून वाढेल. याच्यामध्ये कधी मी इन्क्लूड केला तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल मित्रांनो, त्यामुळे त्या व्हिडिओची लिंक मी एंड स्क्रीनला सुद्धा देऊन देईल, तुम्ही जाऊन तो नक्की पहा. नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक असेल ऑप्शन ग्रीक म्हणून, तुम्ही तो चेकआउट करू शकता. नाही तर Marathi money ऑप्शन ग्रीक म्हणून तुम्ही यूट्यूबला पण सर्च केलं तर तुम्हाला आपले दोन व्हिडिओ तिथे ऑप्शन ग्रीकवरचे पाहायला मिळतील. ते पाहिले ना तुम्हाला हे ऑप्शनमधलं बेसिक टू ॲडव्हान्स नॉलेज सर्व भेटून जाईल. आजच्या दिवसासाठी नाही तर हे तुम्हाला ऑल टाईम कामात येणार आहे मित्रांनो. तर ते व्हिडिओ मी खास करून तुम्हाला रेकमेंड करतो की ते तुम्ही जाऊन नक्की पहा. आणि सर्वात महत्त्वाचं ऑप्शन सेलिंग करणं काय इथे प्रेफर केलेलं असतं मित्रांनो, कारण मोठा इव्हेंट आहे त्यामुळे ना तुम्हाला ऑप्शनचे प्रीमियम इथे खूप वाढलेले दिसणार आहे. का वाढलेले दिसणार आहे? कारण Budget Day, त्यामुळे प्रीमियम हे वाढलेले असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये जो ऑप्शन डिके होतो ना तो खूप मोठा होतो आणि त्यामुळे ऑप्शन सेलिंगवाल्यांना इथे फायदा होतो. आणि प्रीमियम कधी स्वस्त असते तर मित्रांनो सर्वांनी कॉल पुट खरेदी करून घेतले असते पाच दहा वीस रुपयाचे, जाऊन जाऊन किती येईल, वीस रुपयाचा कॉल आहे, वीस रुपयाचा पुट आहे, जाऊन जाऊन किती जाणार आहे माझे चाळीस रुपये जाणार आहे. पण कधी डायरेक्शन मोठी मोमेंटम भेटली तर मी खूप जास्त इथे पैसा बनवेल. तर मार्केट आहे मित्रांनो हे इझी पैसा बनवू देत नाही, म्हणून इथे तुम्हाला प्रीमियमसुद्धा हायर रेंजला पाहायला मिळणार आहे. आणि यामध्ये कोणतीही फसलेली पोझिशन कॅरी फॉरवर्ड करायची नाही, लगेच बुक करायची आहे. आणि जीही फायद्याची पोझिशन आहे यामध्ये प्रॉफिट बुक करत करत जायचं आहे मित्रांनो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मजा येत असेल. मजा येत असेल तर नक्की लाईक करायची मित्रांनो, कमेंट करायची आहे. आणि मित्रांनो खूप मेहनत केली तुमच्यासाठी बजेटची एक परिपूर्ण स्ट्रॅटर्जी बनवण्यासाठी, तर नक्की व्हिडिओला शेअरसुद्धा करायचे की जेणेकरून दुसऱ्या लोकांपर्यंत पण अशी पूर्ण माहिती ही पोचू शकेल, कारण बजेट यायला आता फार कमी दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी तुम्हाला माहिती Marathi money चॅनलला सबस्क्राईब करायचे. आता आपण सर्वात महत्त्वाच्या पार्टकडे जातो आहोत की जी आहे आपण बॅक टेस्टिंग करणार आहोत बजेट डेच्या दिवसाची.
मित्रांनो, इथे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा बजेटच्या दिवसाचा चार्ट लावलेला आहे. तुम्ही खाली टायमिंग पण पाहू शकता.
आणि आता तुम्हाला इथे समजेल की ओव्हरऑल मार्केट ना एका रेंजमध्येच होतं. आता काय रेंजमध्ये होतं मित्रांनो, because तो इंटेरियम बजेट होता. इंटेरियम बजेट म्हणजे का, त्याच्यानंतर इलेक्शन होते. तुम्ही पाहिले इलेक्शन झाले, त्यानंतर रिझल्ट लागला, आता परत सेम गव्हर्नमेंट इथे एस्टॅब्लिश झालेलं होतं. मग अशा इंटेरियम बजेटमध्ये जास्ती मोठ्या घोषणा होत नसतात आणि अशा बजेटमध्ये कसं होतं मित्रांनो, लोकांना आकर्षित करण्यासाठीच्या गोष्टी जास्ती केल्या जातात. त्यामुळे मार्केट आपल्याला स्टार्टिंगला साईडवेज पाहायला मिळालं, नंतर एक थोडासा बाउन्स आला, त्यानंतर खाली आला, फुल डे त्याच रेंजमध्ये मार्केट हे साईडवेज झालेलं होतं. हा दोन हजार चोवीसचा फेब्रुवारीचा होता. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणावीसला सुद्धा इंटेरियम बजेट हा आपल्या इथे प्रस्तुत झालेला होता. त्याचा चार्ट आपण पुढे पाहणारच आहोत मित्रांनो. तर इंटेरियम बजेटच्या दिवशी काही मोठी मोमेंटम होत नाही, पण इतर बजेटच्या टायमाला आपल्याला इथे मोठी मोमेंटम पाहायला मिळते आणि आपण ते आता चार्टवर पुढे पाहणारच आहे.
मित्रांनो, आपण इथे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या दिवसाच्या चार्ट पॅटर्नवर आलोय. निफ्टी फिफ्टीच्या मागच्या पाच वर्षापर्यंतचे चार्ट पाहणार आहोत मित्रांनो, की बजेटच्या दिवशी कशा प्रकारे मार्केटने रिॲक्ट केले. आता हे आपण का पाहतोय, कारण त्याने आपल्याला ह्या बजेटला ट्रेड करण्यासाठी आसानी होणार आहे. आपण टोटली कंपॅरिझन करणार आहे मित्रांनो सगळ्या चार्टचं.
तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की पहिल्या सेशनमध्ये आपल्याला कुठेच मोमेंटम पाहायला मिळत नाही, तर तुम्ही इथे पाहू शकतात की मार्केट ऑलमोस्ट साईडवेज होत, जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि साईडवेजमध्ये काय करायचं आहे, नंतर काय बाय करायचं आहे, नंतर काय सेल करायचं आहे, तेही आपलं डिस्कशन झालेलं होतं. तर इथे साईडवेज आहे म्हणून आपण इथे ऑप्शन सेलिंगला प्रेफरन्स दिलेलं होतं. आपण पाहिलं होतं मित्रांनो की अकरा वाजेनंतर बजेट चालू होतो, साधारण साडे अकरापर्यंत मोमेंटम, पण इथे काही मोमेंटम झाली नाही. म्हणजे मी तुम्हाला जे बोललो होतो ना काही ट्रिगर पॉईंट मार्केटला अजून मिळाले नाही. पण जसा टॅक्सच्या संदर्भात एक पॉईंट आलेला होता मित्रांनो, टॅक्समध्ये रियायत दिलेली होती, तर त्यामुळे आपल्याला इथे हा एक स्पाइक पाहायला मिळाला होता. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या सेक्शनमध्ये आपण ऑप्शन बाईंग करायचंय, पण बाईंग केल्यानंतर ते होल्ड नाही करायचंय, आपल्याला तिथे प्रॉफिट बुक करत जायचं मित्रांनो. Because तुम्ही पाहू शकता की हे जे ब्रेकआउट झालेलं होतं ते फेल झाल्यानंतर पूर्ण मार्केट खालच्या साईडला आलेलं होतं. मग अशा टायमाला काय होतं, काही जण पोझिशन होल्ड करतात. पहिला मुद्दा तर ते बुक करत नाही, होल्ड करतात आणि मार्केट रिव्हर्सल झालं तरी त्यांना वाटतं की ते वर जाणार आहेत. बजेटच्या दिवशी अशी कोणती अपेक्षा ठेवायची नाही. एक तर तुम्ही लहान प्रॉफिट घेऊन निघा किंवा कॉस्ट टू कॉस्ट निघा, नाही तर तुमचा जो स्टॉप लॉस असेल मित्रांनो तो स्टॉप लॉस घेऊन तुम्ही निघा. म्हणजे तुम्ही इथे कुठेतरी निघाले असते ठीक आहे, तुम्ही कॉस्ट टू कॉस्ट या ठिकाणी निघाले असते ठीक आहे, तुम्ही स्टॉप लॉस घेऊन निघाले असते तरी ठीक आहे, एवढा तुमचा लॉस झाला नसता आणि ही दुसरी मोमेंटम पण तुम्हाला कॅच करता आली असती. त्यानंतर आपण जो तिसरा पॉईंट पाहिलेला होता मित्रांनो की एक वाजेनंतर तर साडेतीन वाजेपर्यंत मार्केट डायरेक्शन राहू शकतं. तुम्ही पाहू शकतात की एक आपल्याला चांगलं डायरेक्शन दोन हजार तेवीस मध्ये पाहायला मिळालेलं आहे, म्हणून ही स्ट्रॅटर्जी खूप कामाची आहे. पण आता आपण एकच चार्ट पाहिलेला आहे, आपल्याला मागची चार्ट पाहिजे की सिमिलर या प्रकारे काही बिहेवियर केलेलं आहे का, जोही आपण ग्राफ बनवलाय, जीही आपण स्ट्रॅटर्जी बनवली. मी खालच्या साईडला टाईम पण पाहू शकतात, एक फेब्रुवारी दोन हजार बावीसचा चार्ट आहे मित्रांनो. त्या दिवशी बजेट आलेला होता. इथेही सिमिलर आपल्याला पाहायला मिळतं की पहिले आपल्याला एक रेंजमध्ये मार्केट दिसतं, ज्याप्रमाणे आपण डिस्कस केलेलं आहे. अकरा वाजेच्या आसपास काहीतरी आपली पीच चालू झाली आणि ती पीच नंतर मार्केट खाली आलं, वर आलं. आता हे खाली वर का होतं, तर जे मार्केटमध्ये काही पीचमध्ये काही गोष्टी सांगितल्या जातात ना, तिच्यामुळे ही व्होलॅलिटी आपल्याला पाहायला मिळते. एखादा पॉईंट चांगला आला, वरती गेला, एखादा पॉईंट खराब आला, मार्केट खाली आलं. त्यानंतर साधारण बारा एक वाजेच्या आसपास मार्केट खाली येताना आपल्याला दिसतंय. आणि मी तुम्हाला ज्या एफ एम कॅन्डल बोलला होता ना, फायनान्स मिनिस्टर कॅन्डल, त्या ह्या कॅन्डल आहे मित्रांनो. पहा तुम्ही एक एक कॅन्डल किती मोठी आणि दुसरीच ग्रीन कॅन्डलने तिला टेक ओव्हर करून घेतलेला आहे. हा टाइम कधी तुम्ही पाहिला तर नियर अबाउट एक वाजेचा टाइम आहे मित्रांनो. म्हणजे आपण चालू मार्केटमध्ये जेव्हा पीच चालू असते तेव्हा एखादं डायरेक्शन घेऊ शकतो, पण त्याला आपल्याला इथे कुठेही पकडून राहायचं नाहीये, आपल्याला ते बुक करत राहायचं आहे मित्रांनो. काही बाय केलंय तर आपण त्याला प्रॉफिटेबलमध्ये आल्यावर आपण त्याला बुक करायचं आहे, कारण मार्केट रिव्हर्सल झालं तर तुम्हाला ते एक्झिट व्हायचा चान्स देणार नाही. आणि एक वाजेनंतर कधी मार्केट ज्याही साईडला जाते त्या साईडला आपण डायरेक्शन ट्रेड घेऊ शकतो, पण कन्फर्मेशन आल्यानंतर. कसं पाच मिनिटाची कॅन्डल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती मोठ्या कॅन्डल बनलेल्या आहे. तर इथे कन्फर्मेशन आलं मित्रांनो, मार्केटने होल्ड केला आणि त्याला ब्रेक करून वर गेला. तर असं कन्फर्मेशन आल्यानंतर आपण इथे पोझिशन बनवू शकतो. तर हे आपल्याला आता दोन्ही ठिकाणी आपण पाहिलं की जी स्ट्रॅटर्जी आपण पाहिली ती मागच्या दोन वर्षांमध्ये परफेक्ट बनलेली आहे. अजून एक गोष्ट मेन मित्रांनो, तुम्ही इथे ना बँक निफ्टीला ट्रेड करू शकता सगळ्यात चांगलं. का? कारण बँक निफ्टीमध्ये काय आहे ना मित्रांनो, फक्त बँक निफ्टीचे कंपोनंट असतात, म्हणजे बँकच असतात. बँकच्या रिगार्डिंग चांगली गोष्ट आली तर बँक रिॲक्ट करतील, बँकच्या रिगार्डिंग कधी एखादी निगेटिव्ह गोष्ट आली तर बँक खालच्या साईडला जातील. तर एक डायरेक्शन चांगलं मिळू शकतं. निफ्टीमध्ये काय आहे ना, निफ्टीमध्ये भरपूर सेक्टर आहे, तिच्यामध्ये मेटल आहे, I T आहे, बँका पण आहे, रिअल इस्टेट आहे, असे भरपूर टाईपचे तिथे सेक्टर असतात. मग एखाद्या सेक्टरला पॉझिटिव्ह न्यूज आली आणि एखाद्या सेक्टरला निगेटिव्ह न्यूज आली ना, तर हा त्याचं कॉम्बिनेशन होऊन जातं आणि मार्केट आहे ना व्होलॅलिटी जास्ती करतं. पण बँक निफ्टीमध्ये तसं नाही, ते फक्त बँकिंग आहे, म्हणजे बँकिंग सेक्टरसाठी न्यूज आली ना ते त्याप्रमाणे रिॲक्ट करेल. तर तुम्ही त्या दिवशी बँक निफ्टीलाही ट्रेड करू शकता. बँक निफ्टीचं पण मी दाखवलं असतं, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून मी ते इथे अवॉइड केलेलं आहे. तुम्ही स्वतः जाऊन त्याचं पण बॅक टेस्टिंग करू शकतात. उलट बॅक टेस्टिंग करा, आपल्या कमेंटमध्ये त्याचे चार्टसुद्धा शेअर करा की जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल मित्रांनो. मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकतात एक फेब्रुवारी दोन हजार एकवीसचा आपण इथे चार्ट लावलेला आहे आणि हा दिवस तर एकदम तहेलका होता. तो कसं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. मागच्या दिवसाच्या रेंजमध्ये ओपन झालं मार्केट आणि तुम्ही पहिलं पाहिलं असेल की साईडवेजच मार्केट इथे आपल्याला दिसलं. पीच चालू झाली, वरती खाली थोड्या वेळ गेलं. इथे तुम्ही स्पाईक पाहू शकता, हे स्पाईक आले मार्केटमध्ये आणि त्यानंतर मार्केट एक डायरेक्शनमध्ये गेलं मित्र. आता का डायरेक्शनमध्ये गेलं, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन सर्वात महत्त्वाचे ट्रिगर पॉईंट आहेत. त्यातला पहिला कोणता होता? Corporate tax. तर यामध्ये कॉर्पोरेट टॅक्ससाठी खूप मोठी सूट देण्यात आलेली होती. Because of कोविडमध्ये जे कंपन्या वगैरे सर्व ते बंद होतं ना, त्याच्या रिगार्डिंग इथे खूप मोठी सूट देण्यात आली होती आणि तो ट्रिगर पॉईंट मार्केटला पॉझिटिव्ह राहिला आणि मार्केट इथून बूम केलेला आहे. ज्या मी एफ एम कॅन्डल बोललेलो आहे मित्रांनो, तुम्ही ही कॅन्डल पाहू शकता, ह्या खूप मोठ्या आहेत, तुम्हाला लहान दिसत असतील का because त्या मी चार्ट लहान केलेला आहे. आणि त्यांचा पॉईंट कधी पाहायला गेला एकेका कॅन्डलचे, कधी आपण ह्या कॅन्डलचा पॉईंट पाहिलं तर मित्रांनो एक कॅन्डल निफ्टीमध्ये एकशे तेवीस पॉईंटची आहे एक कॅन्डल. आणि कधी तुम्ही बॉटम पाहिला त्या दिवसाचा आणि कधी त्या दिवसाचा तुम्ही हाय पाहिला तर पॉईंट इथे तुम्हाला दिसताय. याची टोटल करून तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायची मित्रांनो, एका दिवसात किती मोठी मोमेंटम आली. आता आपल्याला इथे तर आपण तीन वर्षाचे चार्ट मागचे पाहिले आणि आपल्याला इथे पहिला पॉईंट आपण पाहिलेला आहे की पहिले मार्केट साईडवेज राहतं, पीच चालू झाल्यावर मार्केट व्होलटाईल होतं आणि साधारण एक वाजेनंतर आपल्याला एक डायरेक्शन मिळते, ती कोणत्याही साईडची मिळेल, ती बजेटवर डिपेंडेड असते, पण एक आपल्याला डायरेक्शन पाहायला मिळते. आणि आपण ह्या तिन्ही याला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो हे आपण पहिले पाहिलेलंच आहे मित्रांनो. अजून तुमचं काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपलाही तुम्ही जॉईन झाले तिथे तुमच्या समस्या तुम्ही विचारू शकतात. आता आपण बजेट पाहणार आहे तो आहे दोन हजार एकोणावीसचा.
मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकतात की एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसचा बजेटच्या दिवसाचा आपण इथे चार्ट लावलेला आहे आणि या चार्टमध्ये स्टार्टिंगला आपल्याला समजतंय की मार्केट एक रेंज बाउंड होतं आणि त्यानंतर साधारणपणे इथे खाली तुम्ही टाइम पाहिला तर बारा एक वाजता आपल्याला एक मोमेंटम पाहायला मिळाली आणि मार्केट वरच्या साईडला गेलं. पण नंतर साधारण एक वाजेच्या आसपास मार्केट परत खालच्या साईडला आलं आणि तिथेच थोडा वेळ ट्रेड करून क्लोज झालं. म्हणजे ज्या रेंजमध्ये मार्केट ओपन झालं होतं त्याच रेंजमध्ये मार्केट क्लोज झालं. एक डोजी सारखी कंडिशन आपल्याला इथे पाहायला मिळाली. तर ह्या तीन गोष्टी तर आपण पाहिलेल्या आहे की स्टार्टिंगला साईडवेज असतं, अकरा बारा वाजेच्या आसपास एखादा स्पाईक येतो, त्या स्पाईकमध्ये कधी तुम्ही काही बाय केलेलं आहे तर त्याला तुम्हाला ट्रेल करणं, प्रॉफिट बुक करणं हे मस्ट आहे मित्रांनो, त्याला होल्ड करायचं नाही. आणि एक वाजेनंतर काही मोमेंटम येते, एक दीड सव्वा, एक्झॅक्टली हे टाइम नका तुम्ही लक्षात ठेवू, हा झोन लक्षात ठेवा टायमात. तर त्यानंतर काही डायरेक्शन मिळते तर तुम्ही ती डायरेक्शन सुद्धा प्ले करू शकतात. आपण हे बॅक टेस्ट केलेलं आहे मित्रांनो, मागच्या वर्षाचे आपण चार्ट पाहिलेले. तर यावरनं काय लक्षात येत आहे की स्टार्टिंगला आपल्याला कोणतीही ॲग्रेसिव्ह पोझिशन बनवायची नाही आणि नंतर आपण अकरा बारा वाजेनंतर पोझिशन बनवली तर प्रिपेअर्ड राहायचं की ऑप्शन हे खालीवर होताना आपल्याला इथे दिसतील. आणि ही होती आपली कंप्लीट बॅक टेस्टिंग. आणि अशी स्ट्रॅटर्जी सांगितलं, ते कॉल घेऊन घ्या, पुट पण घेऊन घ्या किंवा
कॉल विकून द्या, पुट पण विका. तर ह्या स्ट्रॅटजी इतक्या काही खास काम करत नाही मित्रांनो बजेटच्या दिवशी. आणि खास करून कॉल पुट बाय करायची की दोन्ही एका स्ट्राईक प्राईसचं कॉल आणि पुट बाय करून घ्यायचं. आणि ती केव्हा काम करणार आहे? जेव्हा डायरेक्शन मोमेंटम येणार आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की वन सायडेड मोमेंटमनी मार्केट वरही जातं, खाली जातं किंवा खाली जातं तर मार्केट वरही जातं आहे. आणि कधी तुम्ही तिथे पोझिशन बनवलीच मित्रांनो आणि तुम्हाला कधी तिथे फायदा होताना दिसतोय तर तुम्ही लगेच तिथून एक्झिट होऊन जायचं, जास्ती वेळ इथे होल्ड करायचं. आणि आपल्याला सर्वात मेन पॉईंट लक्षात ठेवायचा, त्या दिवशी आपल्याला कोणतंही ऑप्शन जास्ती वेळ होल्ड करायचं नाही आहे. कधी मित्रांनो तुम्हाला हा माझा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं, कमेंट नक्की करायची की तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं, आणि शेअर नक्की करायचं की आपल्या Marathi बांधवांपर्यंत अशा प्रकारचं नॉलेज पोचलं गेलं पाहिजे की त्यांना त्या दिवशी ट्रेड करणं हे इझी होणार आहे. राहिल्या वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी कॉल पुट बाय करायच्या तर त्या मी पर्सनली तुम्हाला रिकमेंड करणार नाही आणि बाईंगच्या तर बिलकुलच नाही, कारण तिथे ऑप्शन डीकेमुळे लॉस होण्याची शक्यता आहे. डायरेक्शन मिळालं तर ठीक आहे. आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेज आपल्या चॅनलवर नेहमी मिळतं, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काही समस्या असतील कमेंटमध्ये तुम्ही सांगा किंवा टेलिग्राम चॅनललाही तुम्ही सांगू शकतात. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.